आणि भांडणाचा सीन होता शेवटी पूजाची माझ्या हाना मारे झगडा झगडी. तिने खरं खरंच हात दुमता केला काय तर हात दुखायला लागला इथं. आणि इथं एक चमकतंय हाडकावर. त्या घरी बघा भाऊजींचं पूजाचं शेण चालू आहे, ह्यांनी त्यांना सांगतात समजून. ले खाऊ नको काय, थोडीच खा, परत म्हणते उचमळतंय मळमळतंय. आजी तर नको म्हणते खायला. आत्यांचं पोटच भरलेलं आहे. आत्या गेलत्या दुपारी सुवासने जेवायला, अडीच वाजता जेवायला तरी म्हणताय भूक नाही आणखी, काहीच काय नाही तर.
जिरलं तर पाहिजे की, कुठे गेलीच नाही, आल्यापासून इथंच बसली.
काय तर का
हिंडलं फिरलं इकडे तिकडे गेलं तर जिरतं या.
लय आगाऊपणा करते ग, हात पण लावून द्या नाही तू कशाला. पूजाने बघितलंच नाही. होय होय हाय तर का चिंच मागते झाडाला, किती चिंच घे हाताला दे का बघू, घे की. आंबट असतं नाही, खाऊन बघा आंबट आहे का, कसलं दिसतं डेंजर.
आंबट असं.
तर बघा झाडाला चिंचा किती आहेत आणि कोणाकोणाला आठवण आली लहानपणीची नक्कीच सांगा बरं का चिंचा पाहून.
मी नाही दिली.
होय बाईला कसला शेण झाला बघा. आणि आता दुपारच्या किती एक वाजून गेली, भरपूर वेळ झाला उन्हातान्हाचा. आम्ही निघलो रानामध्ये शूटिंग करण्यासाठी. तिथं दुसरा शेण लावायचा आणि रस्ता इतका बेकार आहे का ना, सगळं खड्ड्यात आहे. मस्त हिरवंगार असं दिसतंय बघा रानामध्ये, एकदम हिरवं हिरवं भारी वाटतं, जरा वेगळं काहीतरी पाहायला भेटतंय. आणि पुढं सागर आणि शंभू आहेत. पहिल्यांदाच खूप दिवसातनं रानामध्ये आलोय बघा शूटिंगसाठी. आता सध्या बघा दुपारची वेळ झाली आणि एक वाजून गेल्यात आणि आता सध्या एवढ्या उन्हातान्हाचं आमचं शूटिंग चालू आहे बघा. आणि दुसरा तिसरा सीन आहे रानामधला. आल्यापासून रानात तर सुरुवात केली शूटिंग घेण्यासाठी. म्हणलं रानामधलं जेवढं आहे तेवढं ह्यांनी म्हणलं एकदाच उरकून घेऊयात. तर माझं झालं, मी दुर्गाला घेऊन आले इथं झाडाच्या सावलीला, झाडाखाली बघा. आणि तिकडं त्यांचं शूटिंग चालू आहे, नसेल दिसत तुम्हाला तिकडं. तर भरपूर ऊन आहे आणि नुसतं चपचप ऊन लागतंय डोक्याला दुर्गाच्या, म्हणून सावलीला घेऊन आले इथं. आणि मी तर सकाळी जेवण पण नाही केलं, तसेच आले मी. तर मला भूक लागायला लागली आता, नुसतं चहा पेले होते. दुर्गाला खायला आणलंय चपाती आणि बटाटं, दोन चपात्या शिल्लक खात्या, त्या दिल्या मी सागरला खायला सकाळी आपण जवळ. काय खरं नाही गाड्या. इकडं शूटिंग चालू आहे त्यांचं. इकडं बघा कसं डेंजर दिसतंय वनात अनाचं. इकडं काहीच नाही, पडाकच आहे. इथं गाड्या लावल्यात. झालं बघा रानातलं एकदा शिन सगळं संपवून घेतलं ह्यांनी. आता इथं घरी आलोय, घरातलं शिन राहिलं सगळं, इथून तिथून घरातलं शिन आहे. तर दुर्गाला मी तर द्राक्षे खायला देते. त्या मावशींनी द्राक्षे दिले होते मला. झालं का?
दुर्गा दुर्गा द्राक्ष खाते. तिला मी असं साल्ट काढून देते मग ती खाते. तिला म्हणलं चपाती आणि बटाटा खा, तर नको म्हणते. तिला चारत होते तर खायना, हे खायला दिसलं म्हणून म्हणलं आता दोन वाजत आले, तिला चारावं, नको नकोच करायला लागली. इकडं पूजाचा शेण लागलाय आणि आम्ही सगळ्यांनी जेवण केलं सकाळी, मीच नाही केलं, मला लय भूक लागली. तरी द्राक्षे खाल्ले दोन तीन, तेवढंच पोटाला आधार बरं वाटलं. असं वाटतं दुर्गाचं खाऊ मी खावा. अर्धी चपाती आहे, बटाटा आहे मिठाचं. का आलं ह्यांनी त्या घरी बघा भाऊजींचं पूजाचं शेण चालू आहेत. ह्यांनी त्यांना सांगतात समजून, डायलॉग सांगतात ह्यांनी. ऊन तर लय लागतंय, कसलं ऊन चमकतंय बघा. सारं शूटिंग संपलं आणि आता आम्ही निघालोय घरी. ह्यांच्या गाडीवरती दुर्गा मी. आणि बघा वातावरण कसं दिसतंय. संध्याकाळच्या साडेसहा वाजून गेला, जवळजवळ सात वाजत आले तर. तर सूर्य पण सगळं खाली गेलाय बघा. म्हणलं थोडंसं व्हिडिओ घ्यावा. आता इथनं पुढं घरी जायचं, मग सगळं आवरायचं पोरांचं, शाळा पण आहे सकाळ लेकरांची, बघा स्वयंपाक करायचा.
नाही पण झाला अभ्यास.
तर आता आलो बघा आम्ही घरी. आता सात वाजले ते आणि आम्ही निघालो होतो साडेसहाला बघा. तिथनं अर्धा तास लागतो कटफळवर नाही तर बारामती मध्ये यायला बघा.
मम्मी मम्मी बघ ना कसं करतोय.
आणि येतोय आता राधाला ओमला पण आणलं. तिकडल्या घरी होते कृष्णा, राधा, ओम दिवसभर. दुपारच्या पुढं घरीच होते तिकडं आत्यांकडं. काय होतं या, काय केलं दिवसभर?
ओम बघ ना आ.
आणि दुर्गा झोपली गाडीवर बघा. आता येताना हाय देवांवरती तिला झोपवलंय अंगावर हे टाकून तिच्या. काय केलं दिवसभर?
काही नाही, खेळ पुन्हा मोबाईल बघितला, पुन्हा हाणामार केली, पुन्हा बाहेर थोडंसं, पुन्हा मानवी, मग ट्युशनला गेले.
हाणामारी केली का?
न- मग ही दोघंच मागं लागले. मग ह्यांना कसं सोडू? मग मी बोलले की थांबा इथं. अं, तिकडं पळत गेले तर माझ्या मागं. मी म्हणले चला येड्यांनो चला. मग ती पुन्हा आली आणि त्यांना म्हणले दप्तर तर घ्या की.
<laughs> येड्यानं
ती म्हणले नको. मी त्यांना माघार पाठवून दप्तर आणायला चालले.
खायचं का काय करायला?
आणि मग पुन्हा ना अं, नको.
काय खायचं का करायला? भूक भूक लागली का?
आणि तिथे गेल्यावर ना मग पुन्हा ह्यांनी अभ्यास तिथे केला आणि गोंधळ झाला दोघांचाच कालवा.
हम्म.
मग पुन्हा आमचा पेपर इथे झाला. आमचा पेपर झाला ना, मग पुन्हा मी मानवीच्या मागं राहिली होती ना, तर मी फर्स्ट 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 केलं, एक सुद्धा प्रश्न नाही सोडला. जी येत नव्हतं ते मिसला लगेच फर्स्ट विचारायची आणि मी समजून केला. मग त्या पुन्हा मानवीचं ती चाललं तर ते दोनच मिनिटात आले तिच्यापाशी.
फटाफटा बोलून टाकलं सगळं.
अगं मम्मी, काय झालं म्हणजे तिचा ना अं, दुसरा पेपर चालला, म्हणजे तिसरा पेपर चालला, तर माझा दुसरा पेपर चालला, मी दोनच मिनिटात तिच्यापाशी आले.
हा. बरं चला, मी आता बस बाळा बस, कंटाळा आलाय गले.
आणि मग ना मग ना मी तिच्या मग मी तिच्या घरी गेली आजीला विचारून, पण आजी आजीला आवाजच नाही आला. म- मला वाटलं आवाज गेला म्हणून मी तिच्या घरी गेली. आणि पुन्हा तिच्याकडे पाच रुपये होते. ती म्हणली अं, खायला आणायचं का? मी बोलली अं, तुझ्या मनाने. ती म्हणली आणू, माझ्याकडे पाच रुपये. मग माझ्याकडे पण दहा रुपये ठोका होता ना. हां आणि आणि अ, आणि
मला जाय बस करता याला सांग की काहीतरी.
आणि मग आम्ही खायला आणलं. पुन्हा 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 मी बोलले की मानवीला, मानवी जाऊ का?
चल पप्पा फोनवर बोलते. हा बस बस. चला मी पण आता फ्रेश होते जरा, हातपाय धुते जरा, आळस शिरलाय अंगामध्ये, इरबळ उभा राहून कंटाळा आलाय, पाय दुखायला लागल्यात.
मम्मी मम्मी कोणतरी बोलाय हाय का?
आता बोल काय बोलायचं, थांब मला जरा तोंड धुते म्हणजे जरा. आणि भांडणाचा सीन होता शेवटी, पूजाची माझ्या हाना मारे झगडा झगडी, तिने खरं खरंच हात दुमता केला काय तर हात दुखायला लागला इथं. आणि इथं एक चमकतंय हाडकावर, लय चमकतंय.
आणि
सकाळचे भांडे पण घासाच्या, थोडं किचन आवरते आणि स्वयंपाक करते आता.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे रविवार आणि आज सव्वीस जानेवारी सगळ्यांना माहिती. आणि आता बघा माझं अक्क उरकुर झाले, म्हणजे अक्क रेडी झाले मी. पप्पाने हे आणलं होतं, हे पण घातलं, आयडेंटिटी सगळं घातले, बांगडे पण घातलेत. आता दिसाने स्वेटर घातलाय मी, बेल्ट हे सगळं झालंय. आता मम्मीने बूट पण पुसून घेतलं इथं. मगाच्या धरा मला समजलंच नाही आधी, आता मला.
शुभेच्छा दे की सगळ्यांना.
हा, आणि सव्वीस जानेवारीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, यूट्यूब फॅमिली फॅमिलीला, बरोबर ना? हां, आता मी चालले आहे बघा. आणि पप्पा मागून येणार आहेत आता, का नाही का मम्मी? पप्पाला मागाच्या धरा आंघोळ करा म्हणते तर पप्पा त्यांचा फोटो.
सहालाच उठवलंय आपल्याला, जायचंय कधी पावणे आठला तिथं. मग उठवलंय आजच, दोन तास उठवून ठेवलंय.
चला तर आता मी जाती. मम्मी धर. चला तर सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला आता राधू सगळं उरकून शाळेमध्ये चालले, मी पण माझं काम आवरून घेते, शूटिंग लावायचं आता.
पप्पा चला आता.